छोटा गोविंदा आपण घेऊन आलात आमच्या मंडळासमोर आपला गोविंदा चमकतोय. बली की जय असो. सादरीकरण करतायत वैशालीनगरचा कान्हा गोविंदा पथक. आपण या ठिकाणी समोर यायचं आहे. आपल्याला विनंती करतो की हे 6 थर आपणाला पाहायचे आहेत. माझी पथकाला मॅन पॉवर जरी कमी असलं तर काय नाही, ज्याच्यामध्ये हिंमत आहे तोही सर करू शकतो. हे गोविंदा पथकाचं निशाणे आहे. वैशाली नगरचा कान्हा गोविंदा पथक या ठिकाणी 6 थरांची सलामी देत आहेत. छान अशी सलामी दिली, सर्वांनी जोरदार टाळ्या द्यायच्या आहेत या गोविंदा पथकासाठी. वैशाली नगरचा कान्हा खरोखर या गोविंदा पथकाला जेवढ्या शुभेच्छा देता येतील तेवढ्या आपण कमीच आहे. छान असं ते गोविंदा पथक. अरे डीजे थोडा तुझा आवाज माईकचा आवाजामध्ये चेंजेस कर. Hello hello. Om Sai Ekvira Govinda पथक 7 थर लावत आहेत. सावकाश सावकाश सावकाश, आपण त्यांना सहकार्य करा. त्यांनी छान असा उत्तम असा हे केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यासाठी डीजे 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 ओम साई सातरासाठी आता हा जल्लोष आपला मागे हा आवाज पाहिजे, हा जल्लोष पाहिजे. वैशाली नगरचा कान्हा, काय नाव दिलं मित्रांनो तुम्ही तुमच्या मित्रमंडळाला जे नाव दिले त्यासाठी झालं एक बार, त्यासाठी जोरदार टाळ्या द्या. वैशाली नगरचा कान्हा. सपोर्ट पाहिजे का तुम्हाला? ते याचा हा जल्लोष ओम साई मित्रमंडळाने जल्लोष करायचा आहे. हक्काचं मित्रमंडळ गाणं हेच पाहिजे. फक्त आपण जल्लोषामध्ये या ठिकाणी डान्स करायचा आहे. अमोल, आपण विनंती करतो.